जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष कैलास शिंदे यांच्या वतीने मागील 16 वर्षापासून येणाऱ्या अनुयायीसाठी जेवणाची व पिण्याच्या पाण्याची सोय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरातील नगरपालिकेच्या असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी तालुक्यातील अनुयायी हजारोंच्या संख्येने येतात. येणाऱ्या अनुयायीसाठी जेवणाची व पिण्याच्या पाण्याची सोय होत नसल्याचे लक्षात घेऊन जिल्हा मध्यवर्तीचे बँकेचे माजी उपाध्यक्ष कैलास शिंदे यांच्या वतीने मागील 16 वर्षांपासून जेवणाची व पिण्याच्या पाण्याची सोय केली जाते. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उद्देशाने ग्रामीण भागातील येणाऱ्या अनुयायीसाठी पाण्याची व जेवणाची सोय केली जाते.
गेल्या 17 वर्षापासून आयुष्यमान कैलास शिंदे व माजी सभापती दिग्विजय शिंदे यांच्या दिग्विजय गॅस एजन्सीच्या मार्फत भोजनचा कार्यक्रम आयोजित करत असून गेल्या 17 वर्षापासून हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. हेच उपक्रम हे दिवसभर ते 5 ते 6 हजार लोकांसाठी जेवणाची व्यवस्था ही केलेली असते. हे तालुक्यातील सर्व जनता या भोजनाचा स्वाद घेऊन ते जयंती उत्सवाचा आनंद लुटत असतात आणि सकाळी 12 वाजल्यापासून सायंकाळी 10 वाजेपर्यंत हे लोक सतत येऊन या उत्सवामध्ये आनंद
साजरा.
हा?